या साबुदाण्याची खिचडी खायला. तर साबुदाण्याची खिचडी बनवत आहे, त्यासाठी कढईमध्ये बटाटा कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे बारीक करून. छान आता हे बटाटा परतून घ्यायचं आहे. परतल्यावर मिरची बटाटे छान परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे यामध्ये, म्हणजे बटाटा पण खाताना फराळामध्ये छान लागतं चवीला. असं झणझणीत छान असं फराळाचं बनवणार आहे. तर शेंगदाणे भा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, भाजून फ साबुदाण्यामध्ये मिक्स केलेला आहे. आणि आता बटाटा मिरची छान परतल्यावर त्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आबडधोबड करायचा, खूप जास्त बारीक पण नाही करायचा शेंगदाण्याचा कूट. आणि आता कमी गॅस करून छान असं परतून घ्यायची साबुदाणा. ताट ठेवून घेतलेला आहे, छान आता परतून घेतलेला आहे. तर साबुदाण्याची खिचडी ना आता आपली खाण्यासाठी तयार आहे. कमी पहिल्यांदा ना फुल गॅस करून दोन मिनिट होऊन द्यायचं, नंतर कमी गॅस करून छान असं होऊन द्यायचं फराळाचं, म्हणजे खायला खूप छान लागतं चविष्ट आणि परततं पण छान. तर पाहू शकता किती छान असं झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे आणि खायला पण तेवढंच टेस्टी झालेलं आहे. हिरवी मिरचीचं झणझणीत असं साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. या खायला साबुदाण्याची खिचडी, त्यासोबत लिंबू, परत दही, पापडी असं आहे खाण्यासाठी सगळं बनवलेलं आहे. या खायला रताळ्याचे काप आहेत. या साबुदाणा खिचडी खायला या फराळात.